महाबोधी बौद्धगया विहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्या यासह विविध मागण्यांसाठी बौद्ध अनुयायांनी वसमत रेल्वे स्टेशन ते उपविभागीय कार्यालय मोर्चा काढत निवेदन देत बौद्धगया विहार अनुयायांच्या ताब्यात द्या अशी मागणी निवेदनाद्वारे केली. इतर सर्व धर्मीयांचे इतर सर्व धर्मीयांचे मुख्य धार्मिक स्थळे हे त्या त्या लोकांच्या ताब्यात आहेत, पण महाबोधी बौद्ध विहार हे अनुयायांच्या ताब्यात नसून इतर लोकांच्या ताब्यात असल्याची खंत उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी कुशीनार बौद्ध विहार रेल्वे स्टेशन वसमत परिसरातील सर्व बौद्ध अनुयायी उपस्थित होते. डीसी नाईन मराठी न्यूज साठी देवा चपटे, वसमत.
की जर शासनाने, या मनुवादी सरकारने आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही राज्यव्यापी भारतभर आम्ही आंदोलन करणार आहोत व आमचं महाबोधी विहार हे आम्हाला मिळालंच पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला, भारत सरकारला आमची अशी विनंती आहे की त्यांनी आमचे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या भिक्षूंच्या ताब्यात द्यावे. याकरिता आम्ही आज या ठिकाणी येऊन निवेदन दिलेले आहे. उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदन दिलेले आहे.
हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात यावं हे आमची सर्वांची अ, इच्छा आहे आणि सर्व अ, भारतीयांची इच्छा आहे आणि सर्व राष्ट्रांची इच्छा आहे. कारण या जगातले जेवढे काही राष्ट्र आहेत ते संपूर्ण राष्ट्र बौद्ध राष्ट्र आहेत आणि संपूर्ण बौद्ध राष्ट्राची तसेच भारतातल्या सर्व अ, बौद्ध धर्मियांची सुद्धा महाविहार आणि जे काही विहार असतील ते बौद्ध भिक्षूंच्या हाती यावेत ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि सर्व बौद्ध राष्ट्रांची सुद्धा मनोभावे इच्छा आहे. ही सर्व अ, महाविहार, बुद्धविहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात यावेत.